Kacchi Dabeli हे नाव जरी ऐकलं ना तर पटकन तोंडाला पाणी सुटतं. मसालेदार बटाट्याचा मसाला, वरून कुरकुरीत शेंगदाणे, लाल चुटूक चटणी, गोड तिखट चव आणि शेवटचा बटर लावलेला पाव. आहा, मस्तच बेत आहे. अशी दाबेली खाल्ली की हात थांबवणं म्हणजे अशक्यच. चला तर मग बनवूया बाजाराहून झक्कास घरच्या घरी Kacchi Dabeli. आता दाबेलीसाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी पुदिना, धनिया पत्ता, मिरची ह्याची एक चटणी बनवून घेतली आहे. त्याचबरोबर चिंचेची चटणी, डाळिंब, बारीक चिरलेला कांदा, शेंगदाणे भाजून त्याची टरफलं काढून घेतली आहेत, बारीक शेव घेतली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. जी हिरवी चटणी बनवली आहे त्याच्यामध्ये पुदिना, धनिया, मिरची आणि लसूण टाकला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हिरवी चटणी बनवायची आहे. आणि जी चिंचेची चटणी आहे तिच्यामध्ये चिंच, खजूर आणि गूळ टाकून ही चिंचेची चटणी मी बनवून घेतली आहे. आता कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. इथं तीन चमचे मी तेल घेतलं आहे. आता कच्ची दाबेली मसाल्यासाठी इथं मी सुहानाचा कच्ची दाबेली मसाला घेतला आहे. हा मसाला एक पाव बटाट्यांसाठी आपल्याला वापरायचा आहे. एक पाव बटाट्यामध्ये साधारण बारा ते तेरा दाबेली बनून तयार होतात. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये बटाटा अशा प्रकारे मॅश करून टाकायचा आहे. अशा पद्धतीने मॅश करून टाकला की दाबेलीचा मसाला खूप छान होतो. फक्त बटाटा शिजवताना थोडा जास्त शिजवायचा आहे, जास्त कच्चा लागला नाही पाहिजे. आता अशा पद्धतीने तेलामध्ये व्यवस्थित हा परतवून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिट हा बटाटा व्यवस्थित परतवायचा आहे आणि मग ह्याच्यामध्ये जो कच्ची दाबेली मसाला आहे तो टाकायचा आहे. पूर्ण पॅक इथं मी वापरला आहे. मसाला टाकल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतवलं की बटाट्याला व्यवस्थित मसाला लागला जातो. आता मी हे व्यवस्थित परतवून घेतलं आहे. आता बाहेर मार्केटमध्ये जी दाबेली असती त्याला असा लाल भडक असा कलर असतो, तर त्यासाठी इथं मी एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली आहे. ह्यानं कलरही व्यवस्थित येतो आणि थोडीशी तिखटही चव लागते. आणि त्याचबरोबर चटपटीत अशी चव येण्यासाठी दोन चमचे आपल्याला चिंचेची चटणी ह्याच्यामध्ये टाकायची आहे. आणि आपल्याला हा मसाला व्यवस्थित आता परतवून घ्यायचा आहे. अगदी मिनिटभर हा मसाला व्यवस्थित असा ह्या पद्धतीने मॅश करत करत व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आता मग अशी मिरची पावडर टाकलं त्यावेळी मी मीठ टाकायचं विसरले. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला जो दाबेलीसाठी लागणारा मसाला बनवायचा होता तो बनवून तयार झालेला आहे. आता एक मिनिटभर परतवून मी गॅस बंद करते.
तर हा मसाला आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. जसे गाड्यावर लोक प्लेटमध्ये सजवून ठेवतात त्या पद्धतीने आपल्याला प्लेट लावायची आहे. आता प्लेट व्यवस्थित मी प्लेन करून घेतलेले आहे. आता वरून आपल्याला कांदा, डाळिंबाचे दाणे, शेंगदाणे, कांदा, कोथिंबीर टाकून घ्यायचे आहे आणि मस्त अशी प्लेट सजवून घ्यायची आहे. आता ही दाबेली मी रात्रीच्या वेळी बनवली होती, त्याच्यामुळे थोडासा लाईटचा प्रॉब्लेम आहे, व्यवस्थित इथं दिसत नाहीये, थोडीशी कमी लाईट दिसते, तर थोडं समजून घ्या. चला तर मग आता प्लेट लावून घेतलेले आहे, आपण दाबेली बनवायला सुरुवात करूया. दाबेली बनवण्यासाठी इथं मी अशा प्रकारचे पाव घेतले आहेत. ह्या पद्धतीचे आपल्याला पाव घ्यायचे आहेत. जे वडापावला पाव वापरतो तेही पाव आपण वापरू शकतो. तर इथं मी दोन पाव घेतले आहेत. अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने बरोबर आपल्याला हे पाव कापून घ्यायचे आहेत, जेणेकरून आतमध्ये आपण मसाला भरू शकू. अशा पद्धतीने आपल्याला कापून घ्यायचे आहेत. पाव कापल्यानंतर ह्या पद्धतीने एका साईडला आपल्याला हिरवी चटणी लावायची आहे आणि एका साईडला आपल्याला चिंचेची चटणी लावायची आहे. तर ह्या पद्धतीने आपण पाव खोलून ठेवणार आहोत. आता मी हिरवी चटणी इथं लावून घेते. आता दुसऱ्या साईडला आपण चिंचेची चटणी लावणार आहोत. ह्या चटण्या वापरल्यामुळे अगदी तिखट, गोड, आंबट अशी चव येते. आता आपल्याला याच्यामध्ये जो मसाला आपण बनवून ठेवला होता त्यातील एक एक चमचा मसाला टाकायचा आहे. तो मसाला अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचा आहे. आता दोन्ही दाबेलीमध्ये मसाला टाकल्यानंतर आपल्याला लगेच ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, डाळिंबाचे दाणे टाकायचे आहेत, शेंगदाण्याच्या डाळी टाकायच्या आहेत, बारीक शेव थोडी टाकायची आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि ही दाबेली आपल्याला बंद करून घ्यायची आहे. तर दाबेली आपली बनून झालेली आहे तयार. आता ही आपण तव्यावरती व्यवस्थित शेकून घेणार आहोत. अगदी खरपूस अशी ही दाबेली आपल्याला भाजून घ्यायची आहे. दाबेली भाजण्यासाठी आपण बटर वापरणार आहोत. बटर आता वितळलं गेलं आहे, ह्याच्यावरती मी खरपूस अशी दाबेली भाजून घेते. आता दाबेली भाजायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने बटर खालच्या साईडला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, वरून थोडं बटर लावायचं आहे आणि दोन्ही साईडनं पलटवून हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने उलताण्याच्या साहाय्याने दाबेली थोडी प्रेस करायची आहे आणि अशा पद्धतीने खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर आता दाबेली व्यवस्थित भाजली गेली आहे, ही मी काढून घेते.
दाबेली काढून घ्यायची आहे आणि थोडीशी शेव आणि कांदा टाकून ह्या पद्धतीने दाबेलीला शेव आणि कांदा लावून घ्यायचा आहे. तर आपली खाण्यासाठी मस्त अशी दाबेली तयार झालेली आहे. तर अशी ही चविष्ट, खमंग आणि मसालेदार कच्छी दाबेली घरच्या घरी बनवून झाली. एकदा करून बघा आणि तिचा अनोखा स्वाद नक्की एन्जॉय करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.